हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज कच्ची केळी आणलेली आहे मी. तुम्हाला पहिले पण मी कच्च्या केळ्याच्या 2-3 रेसिपी दाखवलेल्या आहेत. कच्च्या केळ्याची सुकी भाजी, कच्च्या केळ्याचे कुरकुरीत असे काप असं दाखवलेलं आहे. आज कच्च्या केळ्याची मी कटलेट दाखवणार आहे. हे पहा, त्यासाठी मी 4 कच्ची केळं घेतलेली आहे. आता ही स्वच्छ अशी मी पहिली धुवून घेते. हे पहा, मी आता केळं हे धुवून घेतलेली आहे. आता हे कुकरला लावून घेणार आहे. त्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, जास्त नाही शिजवायच्या, 2च शिट्ट्या करून घ्यायच्या. आता कुकरला मी लावून घेते. हे पहा, कुकरमधून काढून घेतले आहे, पण 2 शिट्ट्या करू. आता त्याचे सगळ्याचे साल काढून घ्यायची आपल्याला. 4 केळी घेतलेली आहे, थंड झालेली आहे, थंड करून घेतली आहे. आणि मग साल काढून घेऊ आपण या केळांची. छान कटलेट लागतात आणि कच्च्या केळांचीच करायचे. हे बघा, आपण सगळ्या केळांची आता साल काढून घेतली आहे. आता ती केळं आपण कुस्करून घ्यायची किंवा किसून घ्यायची. तुम्ही आता हातानेच किसकरून घेते बघा. आता मी जरा मॅश करून घेते मॅशरनी. हे पण आता मॅशरनी मॅश करून घेते. सगळं एक व्यवस्थित एक जीव झालं पाहिजे. हे बाकी केळं आता मॅश करून घेतली आहे. त्याच्यात थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा रवा घालूया, 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालूया, चाट मसाला घालूया.
त्यात घरचा होममेड मसाला घालते मी. हळद घालू, धना पावडर घालूया, जिरं, चवीनुसार मीठ घालून घेऊ. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. घट्ट गोळा होईल इथपर्यंत आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. हे पहा, अजून थोडं घालूया. हे पहा, छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. आता आता त्याचे आपण कटलेट बनवून घेणार आहोत. हे पहा, त्याला आता 5-6 मिनटं जरा रेस्ट देऊया, म्हणजे जरा रवा फुलून येईल 5-10 मिनटं जरा मुरू दिल्यावर, आणि नंतर आपण कटलेट करून घेऊ. आता हे पहा, आपण आता कटलेट करून घेऊया. पहिला थोडा तेलाच हात लावून घेऊया. बघा, ह्या पद्धतीने मी कटलेट बनवून घेते. हे पहा, ह्या पद्धतीने मी सर्व कटलेट आता बनवून घेते. हे पहा, हे कटलेट मी बनवून घेतलेले आहे. आता फ्राय पॅन आपण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता तो गरम झालेला आहे. आपण त्यात तेल घालून घेऊया. हे पहा, आता त्यावर आपण कटलेट ठेवून घेऊया. चवीला एकदम छान असे लागतात ते, आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत असे होतात. तुम्ही एकदा करून पहा, खाऊन पहा, खूप छान लागतात. आपण असे पदार्थ कधी करत नाहीये.
हे पहा, छान असे आपण आता क्रिस्पी होईपर्यंत परतून हे करून घेऊ, शालो फ्राय करून घेऊया. आता साईडने तेल सोडायचे. लगेच उलटायचं नाहीये, 1-1.5 मिनटं होऊ द्यायचं आहे, म्हणजे छान असे आपले क्रिस्पी होतील, म्हणजे चिटकत नाहीये. हे पहा, आता मी उलटून घेते सगळे. हे बघा, किती छान असा कलर आलेला आहे एकदम ब्राऊन कलर असा मस्त सोनेरी कलर रंगावर आलेले आहेत कटलेट आपले. तर मी सर्व उलटून घेते. हे पहा, असं हलवून घ्यायचे जरा, म्हणजे सर्व बाजूने जरा व्यवस्थित एकसारखे शॅलो फ्राय होतात. हे पहा, छान असे फ्राय करून घेऊया. पुन्हा असं करून घ्यायचे. आपले कच्च्या केळाचे कटलेट तयार झालेले आहे. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. कच्च्या केळाचे कटलेट तयार.